शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ मैत्रिणीनो. तर आज उठायला खूप म्हणजे खूप वेळ झालेला आहे. रोज ह्या टायमात माझा टिफिन बनवून होतो. आज 5ला 5 मिनिट बाकी आहे. तर आज खूप म्हणजे खूप वेळ झालेला आहे. बाहेर बघा अजून रात्र आहे, पाऊस वगैरे पडतोय. तर इथे काल लाल मटाची जी भाजी साफ केलेली होती तिला मी रात्री धुवून अशी पाटीत ठेवलेली चाळणीमध्ये वरती झाकून, तर पूर्व पाणी त्याचं पूर्ण पाणी सुकलेलं आहे. बाहेर बघा अजून कोणी उठलेलं नाही आहे. आणि ते पाणी ठेवलं आहे आंघोळीला. आंघोळ करून घेते पटकन, पीठ वगैरे मळते आणि मग भाजी टाकते. आता इथे बघा भाजी वगैरे टाकलेले, ही सर्व झोपलेले बघा. अजून भाजी बनवायला घेतली, भाजी बनवून झाली. आता 2-3 चपात्या त्यांच्या टिफिन पुरत्या करून घेते. ते गेले म्हणजे मग कामावर काही टेन्शन नसतं टिफिन दिला म्हणजे. तर इथे टिफिन वगैरे रेडी आहे आणि त्यांना टिफिन दिला आणि ते चाललेले आहेत कामावरती. लकी बघा कशी बघते. आता त्या गादीवरती झोपेल तिथं. बाहेर आता पाऊस चालू आहे. यांना बोलली छत्रीने, आता बोलले जाऊ दे आता रिक्षाने जातो, खूप वेळ झालेला आहे. माझी एक छत्री होती ती तुटली म्हणल्यावरती मग त्यांनी दुसरी नाही नेली. तर इथे गेल्यानंतर सर्व आतमधलं किचनमधलं स्वयंपाक आवरून आल्यावर इथे लकी बघा कशी झोपले. आवाज देते देते तर बघाना पण झाले. मस्त अशी झोपलेले ती गादीवरती झोपलेले. आता मुलीला आवाज देईल तेव्हा उठेल बघा पटकन. इच्छा नुसतं केलं की पटकन उठते. आणि बाहेर अजून पाऊस चालू आहे, मोठा पाऊस चालू आहे, अंधार पण आहे बाहेर, थंडी पण आता वाजते. आणि ते असं तिला जरा गोंजरलं, इच्छा म्हणून आवाज दिल्यावर पटकन उठले. आणि आता हे बघा आतमधला असा मुलं वगैरे गेले, असा राडा पडलेला आहे किचनचा, तो सर्व काढायचा आहे. आता काम वगैरे सर्व झालं, आता मशीन लावलेलं आहे.
आता माझं सर्व काम वगैरे झालेलं आहे.
लकी बघा उलटी अशी झोपलेली आहे भिंतीकडे तोंड करून काय झोपले बघा.
दाखवते मशीन वगैरे लावलेली.
बेडरूम वगैरे सर्व आवरून घेतलेलं आहे. इथे मशीन लावले. आता माझ्यासाठी चहा करायला चालले, दूध तापायला ठेवलं आहे मी आता. आणि किचन वाटा सगळं आवरून घेतलेला, भांडी अजून वरती मांडायचे आहेत. बाहेर पाऊस चालूच आहे अजून. तर दूध तापल्यानंतर चहा वगैरे करून घेईन, तोपर्यंत मशीनचं पण होऊन जाईल. लकी अजून तशीच झोपलेले. सर्व आता आवरलेलं आहे. आणि रोजच्या प्रमाणे हे मशनी वगैरे सर्व साफ करून घेतलेलं आहे. बारीक पाऊस चालूच आहे. आणि श्री स्वामी समर्थ मैत्रिणीनो, तर आज आहे श्रावण महिन्यातला पहिला गुरुवार. तर श्रावण महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता माझं सर्व काम वगैरे पूजा वगैरे करून झालेले आहे. इथे वाजले 10:30. तर आता मशीन वगैरे लावलेले आहे. मशीन मी शेवटलाच लावते सर्व काम लादी वगैरे झाल्यावरती. रोजच्याप्रमाणे सगळं साफसफाई वगैरे करून घेतलेले आहे.
आणि आता इथे नाश्ता करायला बसते. बाहेर पाऊस वगैरे पडतोय. तर व्हिडिओ पूर्ण संपूर्ण बघा, जास्त काही नाही आहे व्हिडिओमध्ये. छोटीशी सकाळची रुटीन टाकलेली आहे, लकीचे काही थोडे व्हिडिओ आहे ते बघा. कारण आपण कसं रोज रोज बाहेर जात नाही, त्यामुळे काय बाहेरचे व्हिडिओ जास्त टाकता येत नाही. पण तरी बाहेर गेलो तर मग व्हिडिओ टाकेन मी, बाहेरचे पण व्हिडिओ दाखवत जाईल तुम्हाला, अपलोड करत जाईन. तर प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, सर्वांनी शेअर करा. तर तुमचा चहा वगैरे झाला का कमेंटमध्ये सांगा. तर बघा व्हिडिओ पूर्ण आणि भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय. काय चुकत असेल तर सर्वांना माफी. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.